श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ संध्याकाळ तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. तर चला, आज आहे अंगारकी चतुर्थी. सर्वांची रात्री 9:13 आरती वगैरे होईल, उपवास सोडाल. सुंदर असा दिवस आहे. अंगारक योग हा फक्त वर्षातून दोनदा येतो. आज मी तुम्हाला अगदी श्रावण महिन्यातच सुरुवात करा या उपायाला. अत्यंत सुंदर उपाय आहे, टेस्टेड आहे, म्हणजेच तो बऱ्याच जणांना दिल्यावर, मी स्वतः केल्यावर रिझल्ट आलेला उपाय आहे. रिझल्ट हा कशा बाबतीत येतो हा उपाय केल्यानंतर, तर आपल्याला आर्थिक परिस्थिती आपली सुधारते. याचाच अर्थ आपण रोज जर 500 कमवत असू तर त्याचे 700, 1000 होतात. आणि जर तुम्ही महिन्याला 50,000, 25,000 कमवत असाल तर ते पण डबल हळूहळू करत होत जातात. थोडक्यात काय, लक्ष्मी माता तुमच्यावर प्रसन्न होते, तुमचा शुक्र ग्रह मजबूत होते. आता या उपायांसोबत घेण्याची काळजी सांगते. या उपायांसोबत दोन काळजी आपल्याला घ्यायच्या आहेत. सगळ्यात पहिली गोष्ट, आपल्याला आपण जे काम करतो, जे काही तुमचं काम आहे ते प्रामाणिकपणे करायचं आहे. कामामध्ये आळस चालणार नाही. जे करता ते मनापासून करा. जेवढी मेहनत करता येईल तेवढी करा. काही तुम्हाला एक्स्ट्रा करता येईल का बघा, कारण आजकाल एकाच व्यवसायावर किंवा एकाच नोकरीवर आपली भरभर प्रगती होत नाही. म्हणून जोड व्यवसाय, घरातल्या स्त्रीने काहीतरी हे केलंच पाहिजे. त्यासोबत जर तुम्ही उपाय केले तर ते 100 नाही 1,00,000% तुमच्यावर लागू होणार. पैसा इतका येईल, इतका येईल की अक्षरशः तुम्ही म्हणाल की माझ्या आयुष्यात हा बदल कशामुळे झाला. तसं म्हणतात बघा, पैसे मोजता मोजता थकाल, तो प्रकार काही दिवसांना होईल. मी आत्ता जस्ट सुरुवात केली आहे, पण मी 1-2 जणांना हा उपाय दिला होता जे मोठ्या कर्जात अडकलेले होते आणि त्यांना एक 4 महिन्यामध्येच खूप चांगले रिझल्ट आले. म्हणजे कर्जमुक्त जीवन त्यांचं व्हायला लागलं आणि त्यांनाही या गोष्टीचा खूप, म्हणजे आता त्यांचे मेसेज वगैरे नाही आहेत, कारण ते स्वतः मला भेटलेले होते आणि त्यांना मी हा उपाय दिलेला होता. प्रचंड सुंदर उपाय आहे. आणि मी कुठलाही उपाय जेव्हा 5-6 महिने कुणीतरी केल्यावर जेव्हा त्याचा फायदा होतो तेव्हाच तुमच्यापर्यंत आणते आणि काही उपाय मी स्वतः करते आणि त्याच्यानंतर तुमच्यापर्यंत आणते. त्यामुळे टेस्टेड उपाय आहे. आपला शुक्र ग्रह लक्षात घ्या, आपला शुक्र ग्रह मजबूत असेल तर दुनियेतली कुठली ताकद थांबवू शकत नाही आपल्याकडे पैसा येण्यापासून. म्हणजे पैसा येतच राहतो ज्याचा शुक्र ग्रह स्ट्रॉंग आहे. त्यामुळे आपल्याला शुक्र कमजोर करून द्यायचा नाही. तसं तर प्रत्येकच ग्रहाची एक वेगळी किमया आहे की हा ग्रह कमजोर झाला तर काय होतो. पण आत्ता आपल्याला बोलायचं आहे ते शुक्र ग्रहाबद्दल. आता शुक्र ग्रह कमजोर असेल तुमचा किंवा नसेल सुद्धा, साधारण लोक म्हणतात की आम्ही मेहनत करतो पण आमच्याकडे पैसा टिकत नाही किंवा आम्हाला पैसे पुरत नाहीत, आम्हाला पैसे मिळत नाहीत, आम्हाला नोकरी मिळत नाहीत, आम्ही कष्ट करतो पण आम्हाला त्याचा मोबदला मिळत नाही. या सर्वांसाठी किंवा कुठला व्यवसाय आहे चालत नाही, एखादं घर आहे ते विकायचं आहे ते विकलं जात नाही, म्हणजे अनेक तुमची जी कामे असतील, तुम्ही कर्जाने बेजार झालेला आहात, अशा लोकांनी सुद्धा हा उपाय नक्की करायचा आहे. यासाठी तुम्हाला 2-3च किचन मधल्याच गोष्टी लागणार आहेत. सगळ्यात पहिली तुम्हाला लागणार आहे दालचिनी. एक एवढ्या एक 10-12 दालचिनीचे तुम्हाला स्ट्रिप घ्यायच्या आहेत. दालचिनी घ्यायची आहे, चिमूटभर हळद घ्यायची आहे, त्यानंतर थोडीशी तुरटी घ्यायची आहे, सेंदव मीठ घ्यायचं आहे आणि बेसन घ्यायचं आहे. सेंदव मीठ आपल्याला डीमार्ट किंवा कुठल्याही किराणाच्या दुकानामध्ये मिळून जातं. हळद, सेंदव मीठ, त्याचप्रमाणे दालचिनी, तुरटी आणि थोडंसं बेसन. आता ह्याला कुठलं प्रमाण आहे का, तर नाही, जास्त काही प्रमाण नाहीये. एक 5-6 काड्या तुम्ही दालचिनीच्या घ्या, एक 50 ग्रॅम तुरटी घ्या. या दोन गोष्टी झाल्या. अर्धा चमचा हळद घ्या, अर्धा चमचा मीठ घ्या आणि काय राहिलं, हळद, दालचिनी, तुरटी, बेसन. बेसन 1-2 चमचे घ्या. एवढं सगळं तुम्हाला आता हे दालचिनी, तुरटी हे सगळं आहे, हे सगळं एकत्र करा आणि तुम्ही ते मिक्सरमधनं फिरवा. बारीक पेस्ट त्याची करायची आहे आणि त्याच्यात रोज तुम्हाला एक वाटीभर तुम्हाला सकाळी वाटीमध्ये चमचाभर किंवा अर्धा चमचा, अर्धा चमचाच लागेल, ती हे घ्यायचं आहे, पावडर घ्यायची आहे, त्यात पाणी घालून कालवायचं आहे. जसं उटणं तयार करतो ना आपण, सेम तसं. आणि आंघोळीला जाताना आत घेऊन जायचं आहे. आंघोळीच्या आधी तुम्हाला तुमच्या तळपाय आधी धुवायचे आणि खूप स्वच्छ मसाज करून घ्यायची. या मिश्रणाने तुम्ही खूप छान मसाज करायची, जितकी करता येईल. म्हणजे आंघोळीच्या वेळेस एवढा वेळ नसतो माहिती आहे, पण 5-10 मिनिटं तरी वरचा आपला चेहरा बिरा धुवून होईपर्यंत मसाज करून ते तसंच ठेवायचं पायाला आणि मग सगळ्यात शेवटी तुम्हाला पाय धुवायचे. आता हे जमत नसेल तर बाहेरच तुम्ही खुर्चीवर बसा, दोन्ही पायांना मसाज करा, एक 5 मिनिटं थांबा, ते वाळू दे आणि ते वाळलं की तुम्ही आंघोळीला जावा, मग तसा काही प्रश्न येणार नाही. म्हणजे आपल्या पायाला आपल्याला अतिशय स्वच्छ आणि मसाज करून आपला शुक्र आपल्याला बलवान बनायचा आहे. आता हे तुम्ही पाय धुतले, तुमचा सगळा दिवस तुम्ही काही जे काम करत असाल, जे काही असेल ते सगळं तुम्ही करायचं आहे, मनापासून करायचं आहे. आणि शक्य झालं तर ओम शुम शुक्राय नमः या मंत्राचा एक 11 वेळा तुम्हाला जप करायचा आहे. कुठला? ओम शुम शुक्राय नमः. आता रात्र झाली, जेवलात, तुम्ही मोबाईल वगैरे बघत असाल, जे काही तुमचं रुटीन असेल, लॅपटॉप असेल, काही पुस्तक वाचत असाल, हे सगळं झाल्यावर तुम्हाला जेव्हा वाटतं की नाही मला आता झोप आलेली आहे, त्यावेळेस तुम्ही बाथरूमला वगैरे जाऊन या, कारण हा उपाय केल्यावर आपल्याला पुन्हा उठायचं नाहीये. एक गुलाबाच्या अत्तराची बाटली घ्यायची आहे. गुलाबाची आपल्याकडे पण मिळेल, तुम्हाला हवा असेल तर घ्या. 7757949441, कारण अत्तर हे चांगल्या क्वालिटीचं पाहिजे, नाही तर कदाचित ते हलकं असेल तर काही उपयोग होत नाही. आता आधी तुम्हाला डाव्या हातावर एक दोन थेंब ड्रॉप्स नुसते ते घ्यायचं आहे. त्यानंतर आपला उजवा पाय, डाव्या हाताने उजवा पाय मसाज करायचा. मनात ओम शुम शुक्राय नमः, ओम शुम शुक्राय नमः, आणि त्यानंतर उजव्या हातात घ्यायचा आणि डावा पाय चोळायचा. हे झाल्यानंतर तुम्ही नमस्कार करायचा, आपली होपोनोपोनोची प्रार्थना करायची. I am sorry, please forgive me, thank you so much, I love you. दिवसभरात तुमच्याकडून काही चुका झाल्या असतील माफी मागा. जे काही तुमच्या आयुष्यात चांगलं घडलं आहे त्याबद्दल धन्यवाद माना आणि माझ्या बाबतीत सगळं चांगलं घडत आहे अशी मनात कल्पना निर्माण करा आणि त्यानंतर पायावर पांघरून घेऊन झोपा. त्यानंतर उठायचं नाही. आता तुम्ही प्रश्न विचाराल, ताई मध्यरात्री बाथरूमला लागले तर काय करायचं? आता मध्यरात्री म्हणजे हे लावून 5-6 तास 3-4 तास झाल्यावर लागले तर तुम्ही जाऊ शकता. पण ज्यांना शक्यतो, आता मला कसं एकदा झोपलं की काहीही झालं तरी मी सकाळपर्यंत उठत नाही, अशी सवय असेल तर चांगलं आहे. पण प्रत्येकाचं शरीर वेगळं असतं. ते लावल्यानंतर एक 3-4 तासानं एक झोप झाल्यावर जर तुम्हाला जाग आली तर तुम्ही जाऊ शकता. एकच अट की मोबाईल वगैरे सगळं बघून झाल्यावर त्यानंतर तुम्ही कुठंही तुमचं लक्ष केंद्रित नको आहे, शांत गाढ झोपायचं तुम्हाला आहे. दिसायला उपाय छोटा आहे, साधारण आहे, पण याचे इफेक्ट जेव्हा तुम्ही बघाल तेव्हा तुम्हीच चकित व्हाल की काय आहे हे, हे आपल्याला इतके दिवस का माहीत नव्हतं. अजून एक, त्याचप्रमाणे तुमच्या घरातली सगळी नकारात्मकता जर घालवायची असेल तर, आणि तुमच्या घरात भाड्याचं घर असेल, स्वतःचं घर असेल, भांडणं, किरकिर, घरात होणारे त्रास, आजारपण हे सगळं तुम्हाला संपवायचं असेल तर आपल्याकडे मॉपिंग सॉल्ट आहे. म्हणजेच आपण जेव्हा फरशी पुसतो, मी स्वतः आता वापरते, ते पाण्यात टाकायचं आणि त्यांना फरशी पुसायची, एवढंसंच टाकायचं, असं एवढं एवढं वगैरे नाही, एवढंसंच टाकायचं गुरुवार सोडून. 700 रुपयाला ती बरणी आहे, पण ते मीठ अनेक हर्ब्स आणि ऑइल घालून तयार केलेलं आहे. एक डबा घेतला तर 3-4 महिने तुम्हाला बघायला नको. तर कुरिअर खर्चासकट 780 रुपये. ज्यांना ज्यांना हवं त्यांनी नंबर तर माहिती आहे तुम्हाला, 7757949441 या नंबरवर पैसे पाठवायचे आहेत. तुम्हाला ते घरपोच पाठवलं जाईल. मॉपिंग सॉल्ट खूप चांगलं आहे. ते जे 52 वनस्पती धूप दाखवलं ते आणि हे खरंच तुमच्या घरात कुणीही येऊ दे, कुठल्याही नजरेनं येऊ दे आणि कितीही काही करण्याचा प्रयत्न करू दे, काहीही फरक पडणार नाही आणि घरात शांतता नांदेल. ती रोजची किरकिर, भांडणं याचा जो आपल्या वास्तूवर परिणाम होतो, भाड्याचं घर असेल तरी आणि स्वतःचं असेल तरी वास्तू शांत हवी. ज्या घरामध्ये वास्तू शांत, जिथली स्त्री शांत, ते घर खूप आनंदमयी होतं. आणि त्यासाठी आपण तयार केलेलं आहे मॉपिंग सॉल्ट, जे आहे 700 रुपयाला, कारण त्यात तेवढे हर्ब्स महागातले घातलेले आहेत. पण तुम्ही घ्या, मी सांगते म्हणून घ्या. 780 रुपये काही खूप नाही आहेत, एकदा घ्याल तर कायम घ्याल. मी फिनेल किंवा हळद ह्याच्यासोबत ते रोज टाकते, फक्त गुरुवारी टाकायचं नाही. तर कृपया तेही घेऊन बघा. असे नवीन नवीन प्रोडक्ट आता आपण आणणार आहोत, तर त्याला तुम्ही साथ द्याल हीच अपेक्षा करते. लक्ष्मी कुंचन थोडेसे शॉर्टेज आहेत, ऑर्डर देऊन ठेवा, आल्या आल्या तुमच्याकडे मी पाठवेन. 1500 रुपयाचं पण कुंचन आहे आणि 2500 रुपयाचं पण कुंचन आहे. जे तुम्हाला हवं, दोन्ही बरोबर सगळं साहित्य मिळेल. जे तुम्हाला हवं ते तुमच्या घरी घरपोच मिळेल. तर चला, आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. लाईव्ह घेणार होते, काल पण नाही घेणं झालं, आज पण नाही, कारण डोकं प्रचंड जास्त दुखतंय. आत्ता तुमच्याशी बोलते तरी हे सगळं ठणकतंय, त्यामुळं आणि पाऊस इतका पडतोय की दवाखान्यात पण जाता येत नाहीये. त्यामुळं लाईव्ह आपण अजून घेऊ 1-2 दिवसांनी. अजून पार्सल तुमची पेंडिंग आहेत. श्रावण संपला तरी काळजी करू नका, आता येणारे पुढचे सगळे दिवस चांगले आहेत, तेव्हा पूजा करा. जिथून आपले कुंचन येतात तिथं पावसामुळं त्यांनी ते पाठवलेले नाही आहेत, अडकले आहेत काही कारणानं, त्यामुळं आले रे आले की तुमचे मी ते पाठवून देते, तुम्ही काळजी करू नका. तर चला, व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. खूप नवीन आणि युनिक एक रेमेडी तुमच्यासाठी मी आज आणली होती, 100% वर्क करणारी, तर ती करा आणि त्याचा फायदा घ्या. श्री स्वामी समर्थ.